7 सप्टेंबर म्हणजे भक्तांची सारे विघ्न आणि दुःख दूर करून त्यांच्या आयुष्यात सुख देणाऱ्या सुखकर्ता आणि दुःखहर्ता म्हणजेच आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाचा दिवस. आणि बाप्पाचं आगमन म्हटल्यावर कधी एकदा गणपती आणून बसवतोय असं होतंय, म्हणून आमच्या मंडळाचे सगळे कार्यकर्ते मिळून गेलो गणपती आणायला. मग गेल्यावर बाप्पाला हार घालून पूजा करून बाप्पाची आरती केली आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या घोषणा करत आनंदाने बाप्पाला घेऊन आलो. तर भावांनो, आमचं मंडळ म्हणजे अष्टविनायक मित्र मंडळ. तसं तर आमचं मंडळ पैशाकडून थोडं गरीबच आहे, पण मंडळाच्या कार्यकर्त्यांची मनं लय मोठी आहेत. वर्षभर सुखदुःख विसरून आपापल्या आयुष्यात राब राब राबणारे कार्यकर्ते गणपतीत मात्र 11 दिवस मंडळाजवळून हलत नाहीत. भावांनो, 11 दिवस घरदार विसरून बाप्पा आणि मंडळ म्हणजेच दुनिया असे मानणारे कार्यकर्ते करोड रुपये देऊन पण सापडणार नाहीत. अशा या कार्यकर्त्यांमुळे आणि बाप्पाच्या आशीर्वादामुळे आमचं पण मंडळ एक दिवस नक्कीच मोठं होणार आणि आमच्या पण मंडळाचं एक दिवस नक्कीच नाव होणार.
आवाज कुणाचा?